नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद. मित्रांनो, तीन चार हप्ते झाले आपण व्हिडिओ टाकला नव्हता, तर आपल्याकडे विषय नव्हता, आता विषय आलेला आहे मित्रांनो. हा जो व्हिडिओ आहे हा एक सुरक्षारक्षक कोणत्या पोस्टवर जाऊ शकतो ह्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवणार आहेत. मित्रांनो, सुरक्षारक्षकाच्या म्हणजे सुरक्षारक्षकाच्या बघण्याकडे लोकांचं जे दृष्टिकोन असतो ना, हा वेगळा असतो. पण ही जे आता व्हिडिओ मी बनवतोय, ज्याचं मी नाव घेणार आहे, त्यांचं बघून अक्षरशः त्यांनी म्हणजे सुरक्षारक्षक काय करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे मित्रांनो. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, खरंच गर्वाचं गोष्ट आहे. गर्व म्हणजे असं आहे की ऑन ड्युटी किंवा सुरक्षारक्षकावर सुरक्षारक्षक पोस्टिंगवर असताना समाजसेवा, लोकांचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे किंवा बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या सुरक्षारक्षकांनी दाखवून दिलेलं आहे की माणुसकी आणि समाजसेवा त्या जोरावर आपले सुरक्षारक्षक हे नगरसेवक झालेले आहे मित्रांनो. तर त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. हा व्हिडिओ मित्रांनो शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. माझ्यासाठी नको, त्यांना कमेंट करा, त्यांना कॉंग्रॅच्युलेशन द्या, कारण की त्यांनी आज सुरक्षारक्षक असून सुद्धा त्यांनी नगरसेवक झालेले आहेत मित्रांनो ते. तर त्यांच्या म्हणजे बोलतो ना, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट पण झाला, त्यांच्याशी मी बोललो, एकदम भारी वाटला. आणि बोलताना मित्रांनो हृदय भरून आलं की आज आपला सहकारी सुरक्षारक्षक असून सुद्धा तो आज नगरसेवक झालेला आहे मित्रांनो. तर ती गर्वाची गोष्ट म्हणजे गर्वाची जे. तर हा व्हिडिओ सुरक्षारक्षकांसाठी पण आहे, जे विद्यार्थी इच्छुक आहेत मंडळामध्ये येण्यासाठी त्यांच्यासाठी पण आहे, विद्यार्थ्यांसाठी पण हा व्हिडिओ आहे की असं काहीतरी पोलीस भरती म्हणा किंवा काहीतरी असं समाजसेवा किंवा असं याच्यातूनच माणूस वर येतो. आणि मित्रांनो बघा, माणुसकी ही महत्त्वाची आहे, पैसा नाही आहे. कारण की तुम्ही जर दोन शब्द समोरच्या व्यक्तीशी व्यवस्थित बोलले, समाजसेवा केली, तर त्या त्याचा तुम्हाला लगेच पोच पावती भेटते मित्रांनो. तसंच ही झालेलं आहे. तर आपण रीतसर त्याच्यावर बोल बोलणार आहे ते व्हिडिओ, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रांना, कमेंट आणि लाईक करा, कारण की आपलेच सहकारी हे सुरक्षारक्षक असून नगरसे नगरसेवक झालेले मित्रांनो. तर त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, आजचा दिवस संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व सुरक्षारक्षकांसाठी अभिमानाचा व प्रेरणादायक दिवस आहे. खरंच आहे ना मित्रांनो, प्रेरणादायक आणि अभिमान आहे. कष्ट, प्रामाणिकपणे, शिस्त आणि माणुसकी या गुणांच्या बळावर समाजात स्वतःचं वेगळं ओळख निर्माण करणाऱ्या सुरक्षारक्षकांचे प्रतिनिधित्व आज लोकप्रतिनिधित्व म्हणून होत आहे. ही बाब प्रत्येक सुरक्षारक्षकाच्या आत्मविश्वासाला बळी देणारे आहे. गणवेशात राहूनही समाजसेवेसाठी विचार करणारे, सामान्य माणसाची वेदना समजून घेणारे सुरक्षारक्षक जेव्हा नगरसेवक म्हणून निवडून येतात तेव्हा ते फक्त एक व्यक्ती व्यक्ती जिंकत नाही, संपूर्ण सुरक्षारक्षक वर्गाचा विजय होतो. ही निवड दाखवून देते देते की पद लहान मोठं नसून ते काम आणि निष्ठा मोठी असते. आज महाराष्ट्रातील प्रत्येक सुरक्षारक्षक अभिमानाने सांगू शकतो की आमच्यातूनही नेतृत्व उभे राहते. त्याच्यानंतर आमच्यातूनही हा विजय प्रत्येक रात्री <clears throat> म्हणजे लोकांचा प्रश्न मांडणारा लोकप्र प्रतिनिधी त्याच्यानंतर प्रतिनिधी घड घडतात. हा विजय प्रत्येक रात्री जागून पहारा देणाऱ्या, प्रत्येक कर्तव्यावर ठाम उभे असलेले, समाजाच्या सुरक्षेसाठी निस्वार्थ सेवा करणारे प्रत्येक सुरक्षारक्षकांचा आहे. हा दिवस इतिहासात नोंदवावा असा सुरक्षारक्षकांचा सन्मानाचा, स्वाभिमानाचा आणि आत्मविश्वासाचा दिवस आहे. मित्रांनो मित्रांनो जळगाव खानदेश चोपडा उपजिल्हा रुग्णालय येथे कार्यरत असलेले आपले सुरक्षा जवान अमोल पाटील यांचं नगरसेवक म्हणून निवड झाली. मित्रांनो, जबरदस्त असं अमोल साहेबराव पाटील वार्ड क्रमांक दहाचे उमेदवार आहेत मित्रांनो. ते जळगाव खानदेश चोपडा शहर तिथं ते नगरसेवक झालेले. तर मित्रांनो, त्यांच्याशी माझं फोनवर बोलणं झालं तर एवढं मावाडू स्वभाव आणि सेन्सिटिव्ह, व्यवस्थित बोलणं वगैरे प्रॉपर. त्यांना मी विचारलं की दादा, तुम्ही सुरक्षा रक्षक म्हणून आतापर्यंत रुजू होते आणि आता पण आहेत ते समजा, तर हे कसं घडलं त्याबद्दल मला दोन शब्द सांगा. माझं यूट्यूब चॅनल आहे आणि तुमच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे. तर त्यांनी मला सांगितलं, दादा, ग्रामीण रुग्णालय उपरुग्णालय चोपडा येथे ते कार्यरत होते आणि तिथं रुग्णांची सेवा, नातेवाईकांची सेवा, समाजसेवा त्या अनुषंगानेच त्यांची तिथले जे समाज होता समजा, म्हणजे जे स बोलतो ना आपण आपलं पेशंट, पेशंटचे नातेवाईक, त्यांचा आशीर्वाद आणि त्यांना वारंवार मदत करणे, अर्ध्या रात्री बेरात्री कधीही सुरक्षारक्षक म्हणून त्यांच्याकडे प्रॉब्लेम घेऊन आलेले त्यांनी ग्रामीण रुग्णालय तुम्हाला माहिती मित्रांनो, हॉस्पिटल म्हटलं की तिथं थोडंफार ओळखी किंवा मग कोणाचं तरी थोडंफार पाहिजे ओळखी, तेव्हाच कामं होतात. तर आपल्या सुरक्षारक्षकांनी बऱ्याच तिथले जे ग्रामस्थ आहेत किंवा बाहेरचे जे खेड्यातले लोक आहेत त्यांचं मन जिंकून त्यांना आज नगरसेवक निवडून दिलेलं आहे. मित्रांनो, हे साधी गोष्ट नाही आहे. आज मित्रांनो बघा, अमोल साहेबराव पाटील हे जे आपले सुरक्षा सहकारी आहेत आपले, त्यांचा आदर्श घेणं सुरक्षा रक्षकांचं कर्तव्य आहे. मित्रांनो, पैसा इम्पॉर्टंट नाहीये, माणुसकी आणि तुम्ही समाजसेवा कशी करताय त्याच्यावर तुमचं पोच पावती भेटते मित्रांनो. आज दोन हजार आता त्यांना काहीतरी मला वाटतं चार पाच वर्ष झालेले मंडळामध्ये लागून, ठीक आहे, काही हरकत नाही, पण त्यांनी समाजसेवा केलेली आहे. अर्ध्या रात्री पेशंटचे नातेवाईक असतील किंवा पेशंट असतील त्यांना मदत केलेली आहे मित्रांनो. तर त्या अनुषंगानेच ते निवडून आलेले. त्यांच्याशी बोलून एवढं मस्त वाटलं, भारी वाटलं. आणि त्यांना बोललो, दादा तुमच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे, यूट्यूब सोशल मीडियाला मी टाकणार आहे, कारण की मला गर्व झाला की माझा सुरक्षा जवान, माझा सहकारी आज नगरसेवक झाला. तर तुमचं बघून म्हणजे तुमचं प्रेरणा बाकीच्या सुरक्षा रक्षकांना सुद्धा भेटावी, मिळावी या अनुषंगाने मी व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो बघा, आपल्याला पैशांचं एवढं हे नाही, पण माणुसकी ठेवा मित्रांनो. जर तुम्ही आज एल आय सी ऑफिसला असतील किंवा बँकेत असतील किंवा हॉस्पिटलला असतील तर रुग्णांची सेवा, नातेवाईक जे असतील त्यांना जर काही प्रॉब्लेम होत असेल तर मदत करा मित्रांनो. अपेक्षा ठेवू नका की शंभर रुपये भेटतील, पन्नास रुपये भेटतील, असं म्हणजे खुशीने देतात बरेच जण, पण ते बाजूला ठेवून आपली माणुसकी ही आपल्याला दाखवायची. त्या माणुसकीच्या जोरावर आज नगरसेवक आपला सहकारी जो आहे तो नगरसेवक झाला. काय उद्या उठून समजा तुमचा पण टाइम येईल, तुम्ही खासदार आमदार बी होऊ शकता मित्रांनो. आज तुमचं समाज कार्य कसं आहे त्याच्यावर डिपेंड आहे. तर हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठीच बनवला आहे खरंच. आमच्या जळगाव भागातले ते, खानदेशातले, चोपडा माझ्या गावापासून काहीतरी चाळीस पन्नास किलोमीटर आहे. तर त्यांच्याशी बोलून पण मला एकदम भारी वाटलं. आणि तसंच मनीष शांताराम म्हात्रे हे अंबरनाथ साईडचे पण सुरक्षा रक्षकच आहेत आपले, ते पण नगरसेवक म्हणून निवड झालेली मित्रांनो. म्हणजे आपल्या सुरक्षा रक्षकामध्ये हे दोन सुरक्षा जवान आपले सहकारी हे नगरसेवक झालेले मित्रांनो. तर खरंच अभिमानाची गोष्ट आहे आणि मंडळाने यांचा सत्कार करावा, मंडळाने यांचं दखलंदाजी घ्यावी हीच अपेक्षा करतो. आणि आपल्याला जसा टाइम भेटेल तसा आपण या दोघं आपले जे सहकारी आहेत त्यांचा पण आपण सत्कार करणार आहेत आणि जाऊन भेटणार आहेत मित्रांनो. आता हे तर माझ्या गावाकडचे जे आहेत अमोल पाटील म्हणून, त्यांच्याशी मी फोनवरच संवाद साधलेला आहे. आणि राहिले मनीष शांताराम म्हात्रे, हे इथले अंबरनाथ शहापूर तिकडचे आहेत, त्यांच्याशी बी मी कॉन्टॅक्ट करतोय, पण त्यांचा नंबर मला भेटत नाही आहे. तर त्यांचं पण आपण कॉंग्रॅच्युलेशन अभिनंदन करणार आहेत की. आणि विशेष म्हणजे अमोल साहेबराव पाटील हे जे आमचे जळगाव खानदेशचे आहेत, त्यांना मी बोललो की आज आम्हाला गर्व झालाय की आमचा सहकारी आज नगरसेवक झालेत, तर सुरक्षा रक्षकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा असं मी त्यांना बोललेलो पण आहे. आणि त्यांना मला शब्द दिलेला आहे की दादा उमेद दादा तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपल्या सुरक्षा रक्षकांचे जर काही प्रॉब्लेम असतील जळगाव जिल्ह्यात तर शंभर टक्के सपोर्टिंगला मी राहणार आहे आणि पत्रव्यवहार वगैरे काय असतील म्हणजे माझा फुल सपोर्ट राहील. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आपल्याला, कारण की आपल्याला त्यांना पण माहिती आहे मंडळाचं काय कसे प्रोसिजर आहे, काय चालू आहे काय नाही. तर त्या अनुषंगाने मी त्यांना बोललेलो, दादा आज तुमचं जे कार्य आहे ते कार्य बघून मला सर्व सुरक्षा रक्षकांना आनंद झाला, पण तुम्हाला अजून एक कार्य करायचं आहे की तुम्ही जेव्हा पदभार स्वीकारणार त्याच्यानंतर सुरक्षा रक्षकांचं जर काही प्रॉब्लेम असतील तर ते तुम्ही लेखी स्वरूपात वरपर्यंत मांडायचं आहे आणि सुरक्षा रक्षकांना सपोर्ट करायचा आहे. अर्ध्या रात्री बेरात्री सुरक्षा रक्षकांना काही प्रॉब्लेम झाला, ते इजा झाली तर तुम्हाला जर कॉल आला तर तेवढं बॅकअप करा, सुरक्षा रक्षकांना मदत करा, असं मी त्यांना फोनवर बोललेलो आहे. आणि त्यांनी मला शंभर टक्के सांगितलेलं आहे की दादा उमेश दादा तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपल्या जळगाव जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षकाला जर काही प्रॉब्लेम होत असेल अर्ध्या रात्री तर आपण आपल्या परीने मदत करण्याचा प्रयत्न करूया आणि ते करतीलच, कारण की त्यांचा स्वभाव, त्यांचं बोलणं मला आवडलं. आणि खरंच मित्रांनो तुम्हाला माहिती आहे नगरसेवक होण्यासाठी काय काय उचापत्या कराव्या लागतात, पण तसं तिथं झालं नाही. त्यांचा स्वभाव आणि त्यांचं समाजकार्य हे बघून त्यांनी तिथल्या लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे मित्रांनो. तर खरंच सल्यूट आहे अमोल पाटील नगरसेवक हे पदभार स्वीकारतीलच, त्यांचा आपण व्हिडिओ बनवणार आहे. जसं आपल्याला टाईम भेटेल तसं आपण त्यांना भेटायला जाणार आहे, त्यांचा सत्कार करूया. तसेच आपले म्हात्रे साहेब आहेत, वडली गाव म्हणून आहे, आपल्याला पोस्ट म्हणजे व्हॉट्सअपला आलेलं आहे, तर त्या अनुषंगाने मनीष शांताराम म्हात्रे वडली गाव <clears throat> नगरसेवक पद निवड झाल्याबद्दल त्यांना बी अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन करू मित्रांनो. त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं नाही, त्यांना बी मी फोन लावून बोलणार आहे. आणि जसं अमोल पाटील यांना मी बोललेलो आहे तसंच त्यांना बी मी बोलणार आहे मित्रांनो. आणि हे तर आपल्या भागातच आहे, त्याच्यामुळे त्यांना जर आपण एक दिवस बघून त्यांचा बी सत्कार करणार आहे आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मित्रांनो. मित्रांनो असं समाजकार्य, असं नाव रोशन करत राहा आणि आपल्या मंडळाला पण सपोर्ट करा. मंडळ पण आपलं पुढे गेलं पाहिजे. आज पगाराच्या गोष्टी आहेत, डी ए वाढ झाली नाही आहे, त्याच्यानंतर भरती प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे, बऱ्याच गोष्टी सुरक्षा रक्षकांच्या, तर त्या लवकरात लवकर दोन हजार सव्वीसमध्ये सॉल्व्ह व्हाव्या हे आपण अपेक्षा करूया. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या सुरक्षा रक्षकांपर्यंत आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा मित्रांनो, कारण की हे जो व्हिडिओ आहे हा आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी प्रेरणा आणि ऊर्जा देणारा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. आज आपले दोन आपले जे सहकारी आहेत ते नगरसेवक झाले मित्रांनो. तर अशी थिंक पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा की ते आपले सहकारी नगरसेवक झाले तर आपण खासदार आमदार होऊ, काहीतरी अधिकारी होऊ. आपल्या मंडळामध्ये ग्रॅज्युएशन, इंजिनियर भरपूर आहेत, बरेच लॉ करतायत, बरेच वकील झालेले आहेत, बरेच पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झालेले आहेत मित्रांनो. तर माझं एकच म्हणणं आहे की तुमचं वय लिमिट असेल अभ्यास करायला तुम्हाला टाईम भेटतोय, अभ्यास करा आणि एक वरची पोस्ट म्हणतो आपण, ती पोस्ट घ्या. पण एवढं आहे की सुरक्षारक्षक मंडळाला विसरू नका. आज तुम्ही सुरक्षारक्षक पदावर असताना लोकांनी तुम्हाला निवडून दिलं का, तर तुम्ही समाजकार्य, तुमची ड्युटी, कर्तव्यावर तुम्ही रात्रंदिवस प्रॉपर हे केलेलं आहे म्हणून तुम्हाला निवडून दिलं. तर मंडळाला विसरू नका आणि मंडळाचे जे काही सुरक्षारक्षक तुमच्याकडे जर प्रॉब्लेम घेऊन आले ते सॉल्व्ह करा, बस एवढंच माझं सांगणं आहे मित्रांनो. व्हिडिओ मोठा होतो, आपण शॉर्टकट बोलतोय, एवढंच आहे की हा व्हिडिओ सर्वांकडे शेअर करा आणि विशेष करून कमेंट करा मित्रांनो. मला नको, अमोल पाटील आणि म्हात्रे हे नगरसेवक झालेले आपले सहकारी, त्यांना आपल्याला कमेंटद्वारे कॉंग्रॅच्युलेशन द्यायचं आहे आणि व्हिडिओ व्हायरल करायचा आहे. ज्या सुरक्षा रक्षकांनी आपलं चॅनल सबस्क्रायबर केलेलं नसेल यूट्यूब चॅनल, त्यांनी सबस्क्रायबर करा, फॉलो करा. इन्स्टा फेसबुकला पण आपलं अकाउंट आहे, आपण तिघी सोशल मीडियाला हा व्हिडिओ टाकतो मित्रांनो. बऱ्याच सुरक्षा रक्षक किंवा जे माझी आपले विद्यार्थी आहेत, जे इच्छुक आहेत मंडळामध्ये, जे व्हिडिओ बघतील त्यांनी कोणी फेसबुक वापरतंय, कोणी इन्स्टा वापरतंय, कोणी यूट्यूब वापरतंय, त्याच्यामुळं आपण हे सोशल मीडियाला हा जो आपला व्हिडिओ आहे हा आपण तिन्ही सोशल मीडियाला टाकतो मित्रांनो. मित्रांनो काळजी घ्या, व्हिडिओ मोठा होतोय, माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय शिवराय.